नमस्कार मित्रांनो, धारावी पुनर्विकासाचं घोंगडं किती वर्ष भिजत पडलंय, पण धारावीहून मोठा पुनर्विकास प्रकल्प जर कुठला असणार आहे तर तो गाझापट्टीच्या पुनर्विकासाचा प्रश्न आहे. आपल्याला आठवत असेल, सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी हमासनी इस्रायलची सीमा ओलांडून भीषण दहशतवादी हल्ला केला होता. त्याच्यामध्ये जवळपास बाराशे इस्रायली नागरिक मारले गेले होते. अतिशय क्रूर पद्धतीने लहान मुलांना ओव्हनमध्ये भाजण्यात आलं होतं. मुलांच्या समोर आईवडिलांची हत्या केली होती, बलात्कार करण्यात आले होते. अगदी म्हातारे जे लोक दुसऱ्या महायुद्धात होलोकॉस्टमध्ये वाचले होते त्यांना पकडून देण्यात आलं होतं. त्याच्यानंतर इस्रायलनी गाझापट्टीत हमास विरुद्ध कारवाई केली. नंतर लेबेनॉन विरुद्ध कारवाई झाली, हसन नसरल्ला मारला गेला, इराणनी हल्ला केला. हे पुलाखालनं खूप पाणी वाहून गेलेलं आहे. आता इस्रायल आणि हमास यांच्यामध्ये एक प्रकारचा शांतता करार अजून तरी टिकून आहे. अमेरिकेचे नवनिर्वाचित अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी गाझापट्टीत एका प्रकारे रिव्हिएरा म्हणजे एक बीच रिसॉर्ट्स वगैरे असं सगळं पर्यटनाचं एक आधुनिक केंद्र उभारायची घोषणा केलेली आहे. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे, गाझातले जे पंधरा ते वीस लाख लोक जी लोकसंख्या आहे त्या सगळ्या लोकांनी गाझा सोडून दुसरीकडे जावं. इजिप्तमध्ये, जॉर्डनमध्ये, अन्य कुठल्या देशात जे देश त्यांना स्वीकारतील त्यांना पैसे देण्यात येतील. आणि गाझाचं जे सृष्टी सौंदर्य आहे, कारण समुद्र किनाऱ्यावर गाझा आहे आणि त्यामुळे भूमध्य समुद्राचा सुरेख किनारा त्याला लाभलेला आहे. आणि तिथे जर अशा प्रकारची फाय स्टार हॉटेल्स आणि बीचेस वगैरे सगळं डेव्हलप केलं तर एक खूप मोठा पैसा त्यातनं मिळू शकेल. इस्रायलनी या योजनेला पाठिंबा दर्शवला, पण अर्थात इस्रायलसाठी हे दोन बेंजामिन नेतांचं नेत्यांसाठी पण हा एक धक्का होता जो डोनाल्ड ट्रम्पनी त्यांना दिला होता, पण तो नाही म्हणण्यासारखं त्याच्यात काही नव्हतं. पण अरब देशांनी मात्र हे सगळं नाकारलं आणि त्याच्यानंतर आता इजिप्तमध्ये अरब लीगची बैठक झाली. इजिप्त हे अरब लीगचं, अरब देशांचं नेतृत्व इजिप्त, खास करून शीतयुद्धाच्या काळात जेव्हा इजिप्तचे अध्यक्ष लष्करशहा गमाल अब्दुल नासर हे इजिप्तचे अध्यक्ष होते तेव्हा त्यांनी या अरब लीगचं नेतृत्व केलं होतं. तेव्हापासनं कैरोला अरब अरब लीगचं कार्यालय. मी कैरोला गेलो होतो तेव्हा ते नाईल नदीच्या किनाऱ्यावरच अरब अरब लीगचं कार्यालय समोरच दिसतं ते. आत गेलो नव्हतो मी, पण तीन चार वेळा ते बघितलं होतं बाहेर. आणि तिथे या सगळ्या अरब देशांची बैठक पार पडली आणि इजिप्तनी गाझाच्या पुनर्विकासासाठी चोपन्न अब्ज डॉलरचा एक नवीन प्लॅन सादर केलेला आहे. चोपन्न अब्ज डॉलर म्हणून मी धारावीशी तुलना केली, कारण धारावीच्या पुनर्विकासासाठी साधारणतः तीन लाख कोटी रुपये खर्च होणार आहे. तीन लाख कोटी रुपयांचा जर हिशोब केला डॉलरमध्ये तरी तो साधारणतः तेहतीस चौतीस अब्ज डॉलर एवढाच येतो. म्हणजे धारावीहून मोठा पुनर्विकास प्रकल्प गाझाचा असणार आहे. आणि यामध्ये कशा प्रकारे म्हणजे गाझातल्या लोकांना गाझामध्येच ठेवून त्यांच्यासाठी घरं, शाळा, रुग्णालय वगैरे सगळं बांधण्यात येणार आहे. पण याच्यामध्ये सगळ्यात जे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्याचीच उत्तरं शोधलेली नाही आहेत. पण इजिप्तनी प्लॅन मांडलाय, अरब देशांनी त्याला सहमती दाखवली, पण हे चोपन्न अब्ज डॉलर कोण देणार? म्हणजे त्यांची बहुधा अपेक्षा असावी की हे पैसे अमेरिकेच्या पुढाकाराने देण्यात यावे आणि अरब देशांनी त्याच्यात योगदान द्यावं. पण अमेरिकेने तर हात झटकलेत, अमेरिका तर एक पैसा त्याच्यासाठी देणार नाही. अर्थात त्याला संयुक्त राष्ट्राचे महासचिव अँटोनियो गुटेरास हे पण उपस्थित होते, त्यांनी पण याला थम्सअप केलेलं आहे की करो करो, पण अमेरिका याला एक छदाम देणार नाही. म्हणजे अशा प्रकारची योजना आखली तर. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये हमासचं काय करायचं त्याचाही उल्लेख नाही आहे. म्हणजे गाझात एवढी सगळी पुनर्बांधणी करून गाझाची सत्ता कोणाकडे द्यायची त्याच्याबाबत त्यांनी एक गुळगुळीत मुळमुळीत असं काहीतरी उत्तर तयार केलेलं आहे की गाझामध्ये एक अथॉरिटी, प्राधिकरण एक असेल, त्या प्राधिकरणाच्या ताब्यात गाझा ती एकमेव असेल आणि ती कायदेशीर असेल. म्हणजे थोडक्यात हमासला त्याच्यात भूमिका असणार नाही असं सूचित करणारं, पण स्पष्टपणे तो न मांडणारं, ते न मांडणारं अशा प्रकारचं त्यांनी एक सुतोवाच केलेलं आहे. कारण चोपन्न अब्ज डॉलर म्हणजे चोपन्नशे कोटी डॉलर, चोपन्नशे कोटी म्हणजे जवळपास पाच लाख कोटी रुपये. किती मोठा आकडा झाला बघा, महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेच्या जवळपास आहे. पण <laughs> एवढा मोठा आकडा आहे, पण हा आहे. आणि त्यामुळे मग हमासचं काय करायचं, कारण हमासचं निशस्त्रीकरण करणं हे सगळ्यात आवश्यक होतं. अगदी दोन हजार चार सालापासून इस्रायल जेव्हा अमेरिकेच्या पुढाकाराने या भागात निवडणुका घ्यायच्या होत्या तेव्हा पासून इस्रायल म्हणत होतं की जोपर्यंत हमासचं निशस्त्रीकरण होणार नाही तोपर्यंत त्याला काही अर्थ नाही. पण याच्यातही हमासच्या निशस्त्रीकरणाबद्दल फारसा काही उल्लेख नाही आहे. संयुक्त अरब अमिराती आणि काही अरब देशांचं म्हणणं होतं की हमासला पूर्णपणे डिसमेंटल करावं, कारण अरब देशांनाही हमासचा उपद्रव आहे. कारण हमासची पिलावळ, हमास हे शेवटी मुस्लिम ब्रदरहुड, इख्वान अल मुस्लिमीन त्याच्या या ही जी इजिप्तमधली संघटना आहे त्याचेच सगळीकडे भाईबंद आहेत आणि या इस्लामवादी लोकांचा धोका अरब देशांनाही आहे. आणि त्यामुळे संयुक्त अरब अमिरातीचं तर ठाम म्हणणं आहे की हमासला पूर्ण त्यांनी चेचूनच म्हणजे त्यांना डिसमॅन्टलच करावं. आणखीन मग याच्यात आहे की मग हे सगळं करायचं तर ह्याला पुन्हा सुरक्षेची गॅरंटी वगैरे कोण देणार? यांचा प्लॅन तर जबरदस्त आहे, म्हणजे गाझातल्या लोकांना आहे तिथे ठेवून गाझातल्या पासष्ट टक्के बिल्डिंगी एक तर पडलेत किंवा त्या अशा कधीही पडायला झालेल्या आहेत आणि त्यामुळे तिथल्या लोकांना तिथेच ठेवून हा सगळा ढिगारा साफ करून तिथे घरं बांधायची, त्या घरं बांधण्यासाठी आणि सगळ्या गोष्टी बांधण्यासाठी चोपन्न अब्ज डॉलर खर्च करायचे आणि एवढा सगळा खर्च केल्यावर पुन्हा तिथे शांतता नांदेल याची काही गॅरंटी नाही. कारण जर पुन्हा तिथे हमास परत आला आणि हमासनी पुन्हा इस्रायल विरुद्ध रॉकेट हल्ले केले तर इस्रायल पुन्हा ते जमीनदोस्त करून टाकेल आणि त्याच्यामुळे याच्यात गुंतवणूक कोण करणार हा देखील एक मोठा प्रश्न याच्या पुढे आहे. त्यामुळे बहुधा या बैठकीला, अरब लीगच्या बैठकीला ज्या महत्त्वाचे अरब देश आहेत त्यांनी कल्टी मारली होती, ते त्याला आलेच नव्हते. त्याचे नेतृत्व म्हणजे सौदी अरेबिया असेल, संयुक्त अरब अमिराती असेल, या सगळ्या देशांनी फक्त बहारीन आणि कतारचे सर्वोच्च नेते त्याला उपस्थित होते. कतार असणारच, कारण कतारच या सगळ्यामध्ये वाटेल तेवढा पैसा घेऊन अरब जगतात स्वतःचं प्रभुत्व निर्माण करण्याचे प्रयत्न कतार कतारचे राजे हमाद या राजे युवराज जे कोणी आहेत ते हमाद बिन तमीम अल थानी यांचा प्रयत्न आहे. आणि जर सौदी अरेबिया आणि संयुक्त अरब अमिराती या सगळ्याकडे गांभीर्याने बघत नसतील तर मग हे सगळं स्वप्नरंजन ठरतं. हे स्वप्नरंजन एवढ्यावरच थांबत नाही. त्यांना गाझाचा पुनर्विकास करून गाझा ते जॉर्डन नदीचं पश्चिमी खोरं म्हणजे त्याला जुडिया आणि समारिया असं म्हणतात, यांना जोडणारा एक पूल किंवा एक पट्टी बांधायची. ही जर पट्टी बांधायची असेल तर ती इस्रायलच्या भूमीतनं न्यावी लागेल. याचा अर्थ इस्रायलचे दोन तुकडे करून एक उत्तर इस्रायल आणि दक्षिण इस्रायल अशा प्रकारची विभागणी करून मधनं हा रस्ता बांधावा लागेल, ज्याला इस्रायल काही झालं तरी परवानगी देणार नाही. किंवा मग असा किती किलोमीटर मला आता नक्की अंदाज नाही, पण पन्नास साठ किलोमीटरचा फ्लायओव्हर बांधून हे सगळं करावं लागेल. त्याचाही खर्च कोण करणार, त्याला कोण मान्यता देणार? म्हणजे या सगळ्याला जर इस्रायल मान्यता देणार नसेल, आणि इस्रायल देणारच नाही, कारण इस्रायल स्वतःच्या राष्ट्रीय सुरक्षेशी जो आत्तापर्यंत खेळ या हमासनी खेळलेला आहे ते बघता हमासला पुन्हा डोकं वर काढून देणार नाही. त्यामुळे इस्रायल याला पाठिंबा देणार नाही, अमेरिका याला पाठिंबा देणार नाही, संयुक्त अरब अमिराती फारसं इच्छित नाही. संयुक्त राष्ट्रांनी थम्सअप केलेलं आहे, पण पैसे कोण देणार? पाकिस्तान देणार का बांगलादेश देणार का कतार देणार? आणि जो पैसा दिला तो पैसा पुन्हा असाच पाण्यात गेला, कारण हमास काही ऐकणार नाही. हमास म्हणजे त्याच्यामध्ये महमूद अब्बास जे पॅलेस्टिनियन प्राधिकरण होते त्याचे नेते याला उपस्थित होते, त्यांनी हे सगळं मान्य केलं.
कारण तसंही आत्ता ते तकलादू आहेत, त्यांना फार काही ताकद नाही आहे. हमासने या सगळ्या घोषणेचं स्वागत केलं, कारण हमासला माहिती आहे की ठीक आहे, आत्ता आपण बाजूला बसलं तरी एकदा यांनी ह्या इमारती वगैरे बांधल्या की हमासची मुळं तिथे खोलवर गेलेली आहेत आणि हमास तिथे सत्तेत सहज येऊ शकतो. आणि त्यामुळे आत्ता तरी या सगळ्याची अवस्था दिल बहलाने के लिए गालिब खयाल अच्छा है अशी आहे. पण जेव्हा पैशाचा विषय येईल तेव्हा इजिप्त हा सगळ्यात मोठा अरब देश असं म्हटलं जातो, सगळ्यात वैभवशाली संस्कृती असलेला अरब देश म्हटला जातो. पण पैशाच्या बाबतीत इजिप्त कफल्लक आहे. अमेरिकेची वार्षिक तीन अब्ज डॉलरची मदत इजिप्तला मिळाली नाही तर इजिप्तची अर्थव्यवस्था गटांगळ्या खाऊ शकते, कारण फक्त पर्यटन आणि नाईल नदी या दोनच गोष्टी इजिप्तला तारतात आणि दोन्ही गोष्टी धोक्यात आहेत, कारण इथिओपियामध्ये मोठी धरणं बांधतात, त्यामुळे नाईलचं पाणी आटतंय आणि दुसरीकडे पर्यटन या सगळ्या जागतिक धक्क्यामुळे पर्यटन प्रभावित झालं आहे आणि त्यामुळे इजिप्तची अवस्था, सुएझ कॅनल एक त्यांच्यासाठी मोठा एक मार्ग आहे, पण या सगळ्या हुती आणि सोमाली लोकांच्या हल्ल्यामुळे सुएझ कालव्यातलंही ट्रॅफिक कमी झालं आहे. असं असताना इजिप्तनी स्वतःचा विचार करून, कारण इजिप्तला एक गोष्ट माहिती आहे, बाकी काही झालं तरी चालेल पण हमासचे लोक आपल्या इथे घ्यायचे नाही आहेत, कारण इजिप्त या मुस्लिम ब्रदरहुडच्या लोकांना अति अतिशय निष्ठुरपणे वागणूक देतं आणि त्यामुळे हमासचे लोक त्यांना आपल्याकडे नको आहेत. आणि त्यामुळे त्यांनी ही योजना सादर केलेली की हमासचं आहे तिथेच पुनर्वसन करून टाकूया. पण अमेरिका आणि इस्रायलच्या पाठिंब्याशिवाय, सौदी अरेबिया आणि यू एच्या सक्रिय सहभागाशिवाय हे सगळं केवळ स्वप्नरंजन आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करायची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.